आज आपण हरभऱ्याच्या डाळीचे भजे कसे करणार आहे हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे. हरभऱ्याची डाळ घेतलेली, ही 7 ते 8 तास भिजून घेतली. ही बघा अशी व्यवस्थित भिजलेली आहे. किंवा मग तुम्ही रात्री भिजायला घातली तरी तुम्ही सकाळीसुद्धा त्याचा वापर करू शकता. त्यानंतर मीठ, लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या, जिरे, हळद, हिरवी मिरची 2 ते 3 आणि खूप सारी कोथिंबीर. आता आपण ह्यामध्ये जी ही भिजवलेली डाळ आहे ती टाकून घेऊ. ह्यामध्ये आपण जे हिरवी मिरची घेतली होती 2 ते 3 ती टाकू. त्यानंतर चवीपुरतं मीठ. तुम्ही ह्यामध्ये हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल तिखटसुद्धा वापरू शकता. जिरे 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आणि कोथिंबीर आपण पूर्ण पाला नाही घेणार, तर आपण त्याची देठ वापरणार आहे. ज्या कोथिंबीरच्या काड्या असतात ज्या तुम्ही फेकून देता त्या न फेकता त्याचा वापर आपण वाटणासाठी करणार आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हे मिक्सरमध्ये ह्याची पेस्ट करून घेतले. आता आपण भजे करून घेऊया. आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे वडे सोडून घेऊया. तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही हे वडे सोडू शकता. तुम्ही चमच्यानी किंवा हाताच्या साहाय्याने. जेवढ्या प्रमाणात तुमच्या पॅनमध्ये बसेल त्याप्रमाणेच तुम्ही ते वडे करू शकता. बाहेर असं थंडगार मस्त वातावरण आहे, पाऊस पडतोय. अशा ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भजे करून, डाळीचे म्हणा, बटाट्याचे, घोसाळ्याचे, आपण हे भजे दाखवले आहेत वेगवेगळे आधीच आपल्या चॅनलवर. परत कांदा भजे, खेकडा भजे. आज आपण आता हरभऱ्याच्या डाळीचे भजे कसे करणार आहे हे दाखवणार आहे. ते पण तुम्ही मागे आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. हे बघा, आता आपले भजे किती व्यवस्थित एका बाजूनी ब्राऊन होत आलेले आहेत. आता आपण हे दोन्ही बाजूनी व्यवस्थितपणे ब्राऊन करून घेऊ, म्हणजेच कसे ते व्यवस्थित आतून पण शिजले जातात. तुम्ही ह्यामध्ये कांदासुद्धा बारीक कापून टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल. पण आपण कांदा भजे किंवा दुसऱ्या इतर भज्यांमध्ये पण कांदा टाकतोच, म्हणून ते हरभऱ्याचेच भजे छान लागतात. त्यामुळे मी फक्त हरभऱ्याच्या डाळीचे करते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही त्यामध्ये अजूनही काहीतरी जिन्नस वाढवू शकता. किती व्यवस्थित आता भजे आपले झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले कुरुम कुरुम हरभऱ्याच्या डाळीचे भजे खाण्यासाठी एकदम व्यवस्थित तयार आहे. बाहेर मस्त पाऊस पडत असताना रिमझिम अशा वातावरणामध्ये तुम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे भजे करून खाऊ शकता.